Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे खरे संस्कार. आपण आपल्या मुलांवर, आपल्या नातवंडावर आपण कसे संस्कार केले पाहिजे, काय केलं पाहिजे, हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. मृत्यूशय्येवर अखेरची घटका मोजीत असलेल्या टॉम स्मिथने आपल्या मुलांना आपल्याजवळ बोलावून घेतले आणि तो त्यांना म्हणाला, बाळांनो, मी आज या जगाचा निरोप घेत आहे, परंतु जाताना मला तुम्हा मुलांना एवढंच सांगायचं आहे की मी आजपर्यंत जसं सरळ मार्गी आयुष्य जगलो तसंच जीवन जर तुम्ही जगाल तर मला जी मनशांती लाभली ती तुम्हालाही लाभेल. त्यांची मुलगी सारा म्हणाली, बाबा, आमचं हे दुर्दैव आहे की तुम्ही हे जग सोडून जातात. तुमचं बँक खातं हे पूर्णपणे रिक्त झालेलं आहे. आमच्यासाठी तुम्ही काहीच पैसे शिल्लक ठेवले नाही आहेत. त्यांचं तुम्ही भ्रष्ट सरकार, पैसा चोरणारे चोर अशा शेलक्या शिव्यांनी उद्धार केलात. अशा सर्व लोकांनी आपल्या मुलाबाळांसाठी आपल्या मागे भरपूर संपत्ती मागे ठेवली आहे. आपलं तर हे घरसुद्धा आपल्या मालकीचं नसून भाड्याचं आहे. निदान मी तरी तुम्ही दाखवलेली आदर्श मार्गावरून चालणार नाही. आम्हाला आमचा मार्ग निवडू द्या. थोड्याच वेळात स्मिथने आपल्या अखेरचा श्वास घेतला आणि त्यांचा देह निष्प्राण होऊन पडला. 3 वर्षानंतर सारा एका बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी करण्यासाठी मुलाखत द्यायला गेली. मुलाखतीदरम्यान तिला मुलाखतकाराने विचारले, तुझं आडनाव काय म्हणालीस? थीम. स्थिम ना? कुठली बरं ही स्थिम? यावर सारा म्हणाली, मी सारा स्मिथ. माझे वडील टॉम स्मिथ, ते आता हयात नाही आहेत. मुलाखत घेणाऱ्या पॅनलच्या अध्यक्षाने जरा अविश्वासाच्या सुरातच विचारलं, अहो, तू टॉम स्मिथची मुलगी आहेस? पॅनेलमधील इतर सदस्यांकडे एकवार नजर टाकून तो म्हणाला, हा स्मिथ नावाचा मनुष्य तोच आहे बरं का ज्याने इन्स्टिट्यूट ऑफ ॲडमिशन स्टोर्स या संस्थेमध्ये माझ्या सभासदांच्या अर्जावर स्वाक्षरी केली होती आणि आज त्याच्याच शिफारशीमुळे मी आज या पदापर्यंत पोहोचू शकलो. त्याने हे माझ्यासाठी अगदी निरपेक्षपणे कसलाही मोबदला न घेता केलं. मला तर त्यांचा पत्ताही माहीत नव्हता. त्यांची माझ्याशी कसलीही ओळख नव्हती. पण तरी हे त्यांनी केवळ माझ्या हितासाठी केलं. इतकं बोलून तो साराकडे वळून म्हणाला, मला तुला आता कुठलाच प्रश्न विचारायचा नाहीये. तुला ही नोकरी मिळालीच आहे असं समज. उद्या येऊन तुझं नियुक्तीपत्र या कार्यालयातून घेऊन जा. सारा थीम कॉर्पोरेट अफेअर्स मॅनेजर म्हणून कंपनीत नियुक्त झाली. तिच्या तिला ड्रायव्हरसहित दोन कार्स, कार्यालयाला लागूनच असलेला एक डुप्लेक्स बंगला आणि दरमहा 1 लाख पौंडांचा पगार आणि याशिवाय इतर हप्ते आणि खर्च इत्यादी मिळू लागले. नोकरीत 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर अमेरिकेतून आपल्या देशात परतले आणि त्यांनी आपली निवृत्ती घोषित केली. त्यांच्या जागी नवी नियुक्ती करणं आवश्यक होतं. या जागेसाठी अतिशय विश्वसनीय मनुष्याची आवश्यकता होती आणि या जागेसाठी कंपनीच्या सल्लागारांनी पुन्हा एकदा सारा थीमच्याच नावाला पसंती दिली. एका मुलाखतीकाराला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये तिला जेव्हा नोकरीतील तिच्या यशाचं गुपित विचारलं गेलं तेव्हा अश्रुभरल्या नेत्रांनी ती उत्तरली, माझ्या वडिलांनीच माझ्या यशाचा मार्ग मला आखून दिला होता. ते जेव्हा स्वर्गवासी झाले तेव्हा मला कळलं की सांपत्तिकदृष्ट्या जरी ते गरीब होते तरी सचोटी, शिस्त आणि प्रामाणिकपणा या गुणांनी ते खूप खूप श्रीमंत होते. आता इतक्या वर्षांनी वडिलांच्या आठवणींनी रडण्याइतक्या आपण लहान असूनही आपल्या डोळ्यात त्यांच्या आठवणीमुळे पाणी का येतं? या मुलाखतीच्या प्रश्नावर त्या उत्तरल्या, माझ्या वडिलांच्या मृत्यूसमयी मी त्यांना ते आयुष्यभर सचोटीच्या मार्गाने चालले या गोष्टीसाठी अपमानास्पद बोलले होते. आज मी त्यासाठी त्यांची क्षमा मागते. ते मला त्यांच्या थडग्यातून उठून निश्चितच माफ करतील अशी मला आशा आहे. मी आज या पदावर पोहोचले ते केवळ त्यांच्या पुण्याईमुळे. यात माझं श्रेय काहीच नाही. मग शेवटी तिला आणखी एक प्रश्न विचारण्यात आला. मग आपण आपल्या वडिलांनी जो मार्ग आपल्याला आखून दिला आहे त्याच मार्गानेच अनुसरण कराल का? यावर त्या म्हणाल्या, मी आता माझ्या वडिलांना खूप मानते. त्यांचं एक भव्य तैलचित्र मी माझ्या दिवाणखान्यात प्रवेशद्वारासमोरच लावून ठेवलंय. माझ्यापाशी आज जे काही आहे त्याचं श्रेय भगवंताच्या खालोखाल मी माझ्या वडिलांनाच देते. आपणही टॉम थीमसारखेच आहोत का?
कीर्तिरूपाने शिल्लक राहता येऊ शकते. कीर्ती पसरायला आणि कीर्तिरूपाने जिवंत होण्यासाठी वेळ लागतो जरूर, पण त्या रूपाने माणूस अमर होऊन जातो. सचोटी, शिस्त, स्वतःवर ताबा ठेवणे हे गुणच माणसात खरं धन आहे. बँक खात्यातील अमाप पैसा नव्हे. आपल्या मुलाबाळांसाठी हाच वारसा ठेवावा. आपल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य नसले तरी आपल्या वागणुकीत कोट्यवधींची मने जिंकण्याची शक्ती असते, यांची जाणीव सदैव मनी असू द्या. आपणही या परिवर्तनाचे अग्रदूत बनूया. आपल्याला आयुष्यात जे काही मिळाले ते पचवायला शिका, कारण भोजन जर पचले नाही तर देखावा वाढतो, बातचीत पचली नाही तर चुगली वाढते, प्रशंसा पचली नाही तर अहंकार वाढतो, टीका पचली नाही तर दुश्मनी वाढते, गोपनीयता टिकली नाही तर खतरा वाढतो, दुःख पचले नाही तर निराशा वाढते आणि सुख पचले नाही तर पाप वाढतं. समय हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात मोठा घटक आहे. समोर अंधार असला तरी त्यांच्या पलीकडे प्रकाश आहे हे लक्षात ठेवा. शिक्षण, डिग्री, पैसा यावर माणुसकी कधीच श्रेष्ठ किंवा मोठा होत नसतो. कष्ट, अनुभव व माणुसकी हेच माणसाचं श्रेष्ठत्व ठरवते. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. अशा पद्धतीने ही आपला आजचा हा विषय होता खरे संस्कार. आई वडिलांनी किंवा आई वडिलांनी कोणत्या मार्गावर चालावे, आपण ज्या मार्गावर चालतोय तो मार्ग खरा आहे की चांगला आहे की वाईट आहे हे कळणे खूप महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ इथंच संपत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.